lanja तालुका पांचाळ सुतार समाज मंडळ व महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. इयत्ता दहावी व बारावी परीक्षेत भरघोस यश संपादन केलेल्या मुलांना पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. lanja तालुका पांचाळ सुतार मंडळाची स्थापना ही एक दहा दोन हजार सहा साली झाली होती. तेव्हापासूनच मंडळाच्या वतीनं वैद्यकीय आपत्ती काळात मदत, वृक्षारोपण, गरजूंना शैक्षणिक आर्थिक मदत, शैक्षणिक मार्गदर्शन तसेच विविध शिबिरं, विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतात. यावेळी अध्यक्ष डॉक्टर प्रवीण सुतार, उपाध्यक्ष रमाकांत मेस्त्री, कार्याध्यक्ष संतोष पांचाळ, सचिव रामदास पांचाळ, महिला प्रतिनिधी रसिका मेस्त्री, संतोष पांचाळ, केंद्रप्रमुख विजय विश्वासराव व अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. lanja तालुका पांचाळ सुतार मंडळ हे मुलांच्या सर्वांगीण विकास व्हावा याकरता सातत्याने पुढाकार घेत आहेत. तसेच सामाजिक बांधिलकी जपत यापुढे कार्य त्यांचं सुरू राहणार असल्याचं मत महिला अध्यक्ष रसिका मेस्त्री यांनी व्यक्त केलंय. यावेळी मुलांना इयत्ता दहावी बारावी नंतर काय करावे याकरता तेजल मेस्त्री यांनी करिअर मार्गदर्शन देखील केलंय.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आजच्या या मंडळाची जी भरारी आहे, जे स्वप्न आहे, त्या स्वप्नपूर्तीसाठी आपण सर्वांचं सहकार्य असंच चांगल्या पद्धतीचं अपेक्षित आहे.
पण जर तुम्ही महाराष्ट्र बोर्डला ॲडमिशन घेताय तर तुम्हाला महाराष्ट्र बोर्डचा अभ्यासक्रम प्लस तुम्हाला एन सी आर टी बोर्डचा अभ्यासक्रम, ह्या दोन्ही गोष्टींचा अभ्यासक्रम करून तुम्हाला एंट्रन्स एंट्रन्ससाठी प्रिपरेशन करावं लागेल. म्हणजे तुमचं काम वाढलं. तुम्हाला स्मार्ट वर्क करायचं असेल, शक्यतो सी बी एस सीला ॲडमिशन घ्या. तुम्ही सी बी एस सीच्या थ्रूच तुमचं प्रिपरेशन होऊन जातं जे डबल ई आणि नीटसाठी. ठीक आहे. आता नीटसाठी, नीटच्या थ्रू तुम्ही काय करू शकता? तर नीटमध्ये तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट लागणार आहेत? फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. त्यापैकी सेवन ट्वेंटी मार्क्सची नीट आहे. थ्री सिक्स्टी मार्क्स म्हणजे मार्क्स हे फक्त बायोलॉजी, जीवशास्त्र या विषयाचे असतात. केमिस्ट्री आणि फिजिक्स हे one eighty one eighty marks म्हणजे एकशे ऐंशी एकशे ऐंशी. ठीक आहे. असे सातशे वीस मार्क्सची नीट असते तुमची. आता ते केल्यानंतर तुम्ही काय करू शकता? तर तुम्हाला सिक्स हंड्रेड प्लस जर मार्क्स असतील तर तुम्हाला AIIMS, All India Institute of Medical Science, ठीक आहे, इथे तुम्हाला एम बी बी एसला प्रवेश मिळतो. आता तुम्ही ही गोष्ट ऐकली आहे, एम बी बी एस मध्ये तुम्हाला खर्च किती येतो ऐकलंय? ऐकलं असेल ना, आजूबाजूला करोडोमध्ये खर्च येतो. हा, मला सांगायला आवडेल की तुमची एम्स जी इन्स्टिट्यूट आहे आपल्या इंडियाची, जर तुम्ही नीटमध्ये टॉप असाल तर तुमचा पर इयरची फी ही फक्त दोन हजार असते. म्हणजे तुमचं एम बी बी एस वीस हजारात कंप्लीट होतं. प्लस तुम्ही बाहेर पडता त्यावेळेला एक प्रेस्टिजियस डॉक्टर असता, गव्हर्नमेंट ऑथोराइज्ड असता आणि तुमची पूर्ण लाईफ पुढे तुम्ही सेट होऊ शकता.